समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. CHIKHLAP संघाचा अतिरिक्त खेळाडू आणि पहिल्या षटक हाताळण्यासाठी आलाय तो म्हणजे अलंकार आणि समोर आहे महेश खोपटकर, मॅन फ्रॉम DIGHI. पहिला चेंडू गेम ऑन, पंच सतीश पाटील. नक्कीच चालू सामन्याचं धावतं समालोचन आपल्या समोर घेऊन येत आहे. नक्कीच सतीश पाटील सुद्धा सज्ज आहेत. पहिला चेंडू अलंकार याचा, right arm over the wicket. नक्कीच आकाश सर या ठिकाणी आपण पाहू शकाल तर एक्स्ट्रा कव्हरमध्ये, पॉइंटमध्ये, लॉंग ऑनच्या रिजनमध्ये अशा पद्धतीने, मिड ऑफच्या रिजनमध्ये, मिड ऑनच्या रिजनमध्ये अशा पद्धतीने क्षेत्ररक्षकांची रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नक्की पहिला चेंडू अलंकारचा, पहिला चेंडू, ओ हो सुरेख चेंडू. कोणतीही धाव या चेंडूवरती मिळणार नाहीये, कोणत्याही पद्धतीचं नुकसान या चेंडूवरती होणार नाहीये. पहिला चेंडू येतोय निर्धाव. नक्कीच ज्या चेंडूवरती कोणत्याही प्रकारची धाव मिळत नाही तो चेंडू ठरतो निर्धाव. नक्कीच दुसरा चेंडू, दुसरा चेंडू महेश, म्हटलं होतं महेश खोपटकर. सध्या याच खेळाडूचा श्रीवर्धन तालुक्यामध्ये ज्याचा नावाचा डंका आहे तोच एक आयकॉनिक खेळाडू महेश खोपटकर. सध्याच्या स्थितीत एक हिराचंद आणि महेश दोन्ही सलामीवीर फलंदाज मैदानावरती दाखल झालेले आहेत. नक्कीच महेशसाठी तिसरा चेंडू, हो हो याला म्हणतात कमबॅक, एक तेरी तो एक मेरी. नक्कीच पहिल्या चेंडूवरती निर्धाव चेंडू पाहायला मिळाला, दुसरा चेंडू सीमारेषा पार, तिसऱ्या चेंडूला पुन्हा एकदा यष्टीरक्षकाने अडवला. म्हणजे समीकरण पाहाल तर तीन चेंडू आणि सहा धावा. चौथा चेंडू, चौथा चेंडू आर पार, पुन्हा एकदा सीमारेषा पार, फुल टोल वसूल केलाय. महेशच्या बॅटमुळे येतोय दुसरा षटकार. म्हटलं होतं महेश खोपटकर आपल्या तालुक्यातील सद्यस्थितीमध्ये ज्या खेळाडूच्या नावाचा डंका सध्या रायगड जिल्ह्यामध्ये गाजतोय तोच महेश खोपटकर, मॅन फ्रॉम DIGHI. चार चेंडू आणि बारा धावा.
नक्कीच आता मात्र एक धाव मिळेल. पाच चेंडू आणि तेरा धावा. नक्कीच दुसरी एक चोरटी धाव घेण्याचा या ठिकाणी मानस होता दोन्ही फलंदाज, परंतु या ठिकाणी क्षेत्ररक्षकांनी चांगली क्षेत्ररक्षण या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतंय. पाच चेंडूंचा खेळ आतापर्यंत झालेला आहे. तेरा धावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आकाश सर, जर नक्की या ठिकाणी सांगायचं तर आतापर्यंत महेश यांनी पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन मोठे प्रहार केलेले होते.
आणि मेघरा.
नक्कीच अजूनही आता मात्र दुसरे षटक कोण हाताळते?
तुमचा मेघरा आणि
चला यानंतर होणारा सामना असेल मेघरे विपक्ष बोस्ता. या दोन्ही संघांच्या संघनायकांना या ठिकाणी विनंती आहे, पुकार आहे की आपण टॉससाठी यायचं आहे. मेघरे विपक्ष बोस्ता. नक्कीच रोशन आलेला आहे. नक्कीच अंतिम षटक हाताळण्यासाठी आलाय तो म्हणजे रोशन. कशा पद्धतीने आपल्या संघासाठी चांगली गोलंदाजी करेल का हे सुद्धा पाहावं लागेल, कारण का समोर आहे महेश खोपटकर. पहिला चेंडू रोशन याचा, अंतिम षटक पहिला चेंडू आणि पुन्हा एकदा सीमा रेषा पार. महेश खोपटकरच्या बॅटमधून षटकार. नक्कीच सहा चेंडूंचा खेळ झाला आणि तब्बल तीन चेंडू सीमारेषेच्या पलीकडे पाठवलेले आहेत. काय फलंदाजी! नक्कीच आज या एकोणीस धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. नक्कीच एक चांगली फलंदाजी महेश खोपटकर यांची.
चालू आहे. बॉलरचं नाव
रोशन रोशन रोशन
अरे तू आहेस तरी कुठं?
महेश एक ओहो पुन्हा एकदा, परंतु पुन्हा एकदा बॅक टू बॅक सिक्सर. ओहो, याला म्हणतात फलंदाजी. नक्कीच रोशनच्या गोलंदाजीवरती मोठे प्रहार, चेंडू सलग जातील सीमारेषा पार. नक्की याच फलंदाजाचं नाव अख्ख्या श्रीवर्धन तालुक्यामध्येच नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये जो खेळाडू प्रसिद्ध आहे तोच दिघी गावचा हिरा महेश खोपटकर आज पुनीर गावातील या क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या संघासाठी खेळत असताना आणि त्याच्याबरोबर एक अनुभवी खेळाडू म्हणून हिराचंद हिरा.
मॅच खेळता.
पुन्हा एकदा थोडासा बाउन्सर चेंडू होता, क्षेत्ररक्षकांनी चूक केली. नक्कीच चुकीला माफी नाही, तुम्ही एक धाव नक्कीच देणं अपेक्षित होतं, परंतु दोन धावा चांगली रनिंग बिटवीन the wicket म्हणावे लागेल. नक्कीच थेंबे थेंबे आणि तळे साचे, प्रत्येक थेंबाचं महत्व आहे, प्रत्येक धावाचं महत्व आहे. आपल्या संघासाठी चांगली गोलंदाजी करणं अपेक्षित होतं, परंतु थोडेसे महागडे आता ठरताना पाहायला मिळतात. रोशन पुन्हा एकदा रोशन सज्ज होतोय, समोर महेश खोपटकर. ओहो, पुन्हा एकदा चेंडू पुन्हा एकदा जातोय सीमा रेषा पार, दणदणीत झणझणीत षटकार. महेश म्हटलं होतं ह्या फलंदाज आहे तोपर्यंत चेंडू सीमा रेषा पारच जाणार. नक्कीच
तेहतीस तेहतीस नाही, एक बॉल बाकी आहे.
चार चेंडू आणि तेहतीस धावा, thirty three runs on score card. तेहतीस धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. अजूनही एक चेंडू येणं बाकी असेल. महेश पाहूया शेवटच्या चेंडूवरती सुद्धा षटकार लगावतोय का की रोशन दहाव्या चेंडूवरती कमबॅक करेल. Last ball one to go. चेंडू हवेत, पुन्हा एकदा सीमारेषा पार, पुन्हा एकदा येतोय षटकार.
पन्नास धाव
पहा दहा चेंडूंच्या खेळामध्ये एकोणचाळीस धावा केल्यात आणि चाळीस धावांचं या ठिकाणी आव्हान आहे जिंकण्यासाठी, ते म्हणजे चिखलप या संघाला.
कोण आहे समोर? कोण आहे? चिखलप दिघी.
आणि दहा चेंडूमध्ये चाळीस धावांचं एक मोठं आव्हान या ठिकाणी ठेवलेलं आहे, ते म्हणजे दिघी या संघाने. नक्कीच म्हटलं होतं की महेश खोपटकर आणि हिराचंद अशी जोडी जोपर्यंत मैदानावरती दाखल आहे.
मेघराने बोलता टॉस होता.
हॅलो हॅलो
मेघरा बसते.
पुढील होणारा साम-
संपली हवा गेली त्याची.
हॅलो हॅलो चला यापुढील होणारा सामना असेल मेघरे विपक्ष भोस्ता. या दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे की आपण टॉस का बॉस या ठिकाणी यायचं आहे आणि टॉस करून घ्यायचं आहे.
ए गोपिता उडवून घे.
नक्कीच आज जर्सी नंबर एटीन अर्थात या टॉस का बॉस वरती ज्या खेळाडूचा या ठिकाणी फोटो आहे, अर्थात भारत क्रिकेटमध्ये ज्याला क्रिकेटचा देवता मानला जातो विराट कोहलीने अर्थात आज कसोटी सामन्यामधून रिटायरमेंट घेतलेली आहे. नक्कीच त्यांच्या प्रत्येक खेळी आपल्या सर्वांच्या हृदयात राहतील. आणि चला टॉस विन मला वाटतं मेघरे आहे आणि नाणेफेकीचा गोल करून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. Bowling first. स्ट्राईकला कोण येईल?
सूरज.
थांब थांब, आधी बघूया स्ट्राईकला कोण येते.
मला वाटतं सूरज खेळ. नक्कीच श्री हॅलो हॅलो तर श्री पुणे cricket संघ पुणेर आणि गोडी अभंगाची या दोन्हींच्या संयुक्त विद्यमाने आज आपण या संतांच्या भूमीमध्ये अर्थात श्रीवर्धन तालुक्यातील वसलेल्या या गावामध्ये आणि या क्रीडा नगरीमध्ये आपण एका भव्य दिव्य चषकाचा आपण एका भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन आपण आयोजकांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आहोत. आणि नक्कीच रोख रक्कम तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये आहेत. कोण जिंकेल आजच्या दिवसामध्ये नक्कीच आपल्याला कळेल. तोपर्यंत दहा चेंडूचा खेळ आहे आणि चाळीस धावांचा या ठिकाणी पाठलाग करायचा आहे. स्ट्रायकिंग एंडला जर आपण फलंदाज पाहाल तर सूरज आहेत आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला जयेश. हॅलो आणि आणखीन एक दिघी गावचे सितारा शार्दुल महाडिक. पहिला चेंडू मोठा फटका होता परंतु मिड ऑफ मध्ये त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक सज्ज आहेत. एक धाव या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी मिळेल. नक्कीच आतापर्यंत आकाश सर आपण महेश कोपटकर पाहिलात, आपण हिराचंद पाहिलात, परंतु शार्दुल महाडिक हे सुद्धा एक नावलौकिक असलेला गोलंदाज आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय.
हॅलो जर सामना जिंकायचा चिखलप या संघाला तर मोठे प्रहार करावे लागतील, षटकार चौकार लगावे लागतील. आणि शार्दुल महाडिक हॅलो हॅलो सध्याच्या घडीला ज्याच्या गोलंदाजीची जादू आहे तोच शार्दुल महाडिक पुन्हा एकदा खेळून काढला. नक्कीच एक एक धावांवरती या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा विजयाच्या दिशेने वाटचाल व्यवस्थित होणार नाहीये. थोडे मोठे करावे लागतील, लगावे लागतील. आणि दरम्यानच्या काळामध्ये सूरज पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. आता मात्र पंच सतीश पाटील सर वाईट बॉलचा नक्कीच थोडीशी खराब गचाळ गोलंदाजी म्हणून. हॅलो पहिले दोन चेंडू अतिशय सुरेख टाकले होते. चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक आणि एक धाव मिळेल. नक्कीच घोषांकित क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल करून गेला, एक धाव या ठिकाणी मिळेल.
तीन बॉल चार.
तीन चेंडू आणि चार धावा. शार्दुल महाडिक या ठिकाणी आपण पाहतोय गोलंदाज आणि समोर डावखुऱ्या हाताचा फलंदाज जयेश. एक चांगली फलंदाजी करावी लागेल, षटकार मारणं अपेक्षित आहे. मोठा प्रहार आणि क्षेत्ररक्षक आहेत, नक्कीच कोणत्याही पद्धतीची चूक त्या ठिकाणी करणार नाहीये लॉंग ऑफच्या रिजन मध्ये. आणि फलंदाज झालाय बाद. म्हटलं होतं मोठे फटके मोठे प्रहार खेळावे लागतील जर तुम्हाला या स्पर्धेमध्ये आपलं अस्तित्व. हॅलो हॅलो आणि मला हॅलो हॅलो पुन्हा एकदा पंच सतीश पाटील सरांचा इशारा येतोय. पंचांचे दोन हात बाहेर म्हणजे एक धाव नक्कीच या ठिकाणी चिखलप संघाच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी भर पडेल. परंतु या ठिकाणी आता एक एक एकेरी धावांनी काही होणार नाहीये. मोठे प्रहार, मोठे फटके खेळावे लागतील. नक्कीच अगदी काहीच वेळात ठरेल की या संघ या दोन्ही संघांमध्ये आजचा हा प्रवास नक्कीच कोणत्या संघाला आज हो हो आणि महेश खोपटकर यांनी ड्रॉप केली कॅच. नक्कीच जीवनदान या ठिकाणी मिळालेलं आहे. परंतु नक्कीच मला वाटतं जो संघ हरेल तो थेट आपल्या घरचा रस्ता धरेल. आणि आजच्या स्पर्धेमध्ये कुठल्या संघाचा प्रवास संपतोय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर सात धावा ऑन स्कोअर कार्ड. नक्कीच आकाश गोरवले सर आपल्यासोबत गुणलेखन करतील. आणि महेश महेश आहे महेश आणि ओहो पहिला चेंडू वेगवान गतीचा फलंदाजाला चकवलं, फसवलं आणि कोणतीही धाव या चेंडूवरती एक धाव मला वाटतं या ठिकाणी मिळणार आहे. मोठे फटके, मोठे प्रहार, परंतु चेंडू वेगवान गतीचा गोलंदाज आहे महेश, ज्याला आपण विविध स्पर्धेमध्ये गोलंदाजी करताना पाहत असतो. अर्थात वडवली फाट्यावरती झालेली रायगडची नामांकित स्पर्धा, अर्थात खासदार तटकरे साहेब चषक या स्पर्धेमध्ये श्रीवर्धन तालुक्याचं नेतृत्व करत असताना महेश कोपटकर हे सुद्धा श्रीवर्धन तालुक्याकडून पहिली गोलंदाजी करत होते, परंतु आज दुसरे षटक हाताळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच आणखीन एक आयकॉन खेळाडू आपल्याला पुणेर गावामध्ये या मैदानावरती खेळताना पाहायला मिळतोय. आता मात्र नो चेंडू घोषित केला आहे. नक्कीच नक्कीच फ्री हिट आहे. उघडा डोळे पहा नीट, येणारा चेंडू असेल फ्री हिट. नक्कीच फ्री हिट वरती किती धावा मिळवतोय की महेश आपल्या गोलंदाजीतून कमबॅक करतोय हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि या ठिकाणी एकेरी धाव मिळणार आहे. मला वाटतं स्ट्रायकिंग एंडला सूरज असतील, परंतु
झालाय नऊ नऊ.
आणि बॅटची कडा, बॅटची कडा, फर्स्ट स्लिपच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल करून गेलाय यष्टीरक्षकाच्या पा-, पाठीमागे डिक्लेअर झोन मध्ये, अर्थात घोषांकित क्षेत्रामध्ये.
रमेश कुठं आहे? सोडा व्हायचा.
आणि आणि पुन्हा एकदा नो बॉल, पुन्हा एकदा फ्री हिट. नक्कीच गोलंदाजाकडून सगळ्यात खराब चेंडू मानला जातो तो म्हणजे नो बॉल, कारण का पुढच्या चेंडूवरती मात्र रनआउटच्या स्वरूपात विकेट घेण्याची संधी असते, म्हणून गोलंदाजी चांगली करणं अपेक्षित आहे महेश यांच्याकडून. आणि जोरदार प्रहार, परंतु क्षेत्ररक्षक आहेत. एकेरी धावसंख्या पुन्हा एकदा मिळेल आणि